नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मोठी बातमी समोर येत आहे. मराठवाड्यात भाजपसह पवारांना मोठा धक्का. अनेक बड्या नेत्यासह 20 सरपंचांचा ठाकरे गटात पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाला आहे. अशामध्ये मराठवाड्यात भाजपला मोठा धक्का बसला आहे. तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप, काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादीमधील अनेक बड्या नेत्यासह पदाधिकारी आणि 20 सरपंचांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर आणि धाराशिवमधील भाजप, काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. सुरुवातीला तुळजापूरमधील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला. यामध्ये 20 सरपंच आणि काही उपसरपंच, माजी पंचायत समिती आणि अनेक सोसायटी सदस्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यानंतर धाराशिवमधील देखील अनेक पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी सर्वांच्या हातामध्ये शिवबंधन बांधले. या पक्षप्रवेशामुळे मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढली आहे. मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.